नमस्कार मित्रांनो, पिंकीचा विजय असो या लोकप्रिय मालिकेतून युवराजच्या भूमिकेत प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेला अभिनेता म्हणजेच विजय आंधळकर. विजय याचा जन्म 25 जून 1988मध्ये नाशिक येथे झाला. कॉलेजचे शिक्षण घेत असतानाच त्याला अभिनयाची आवड लागली. त्याने हवा हवाई, 720 दीक्षित आणि बाजीराव मस्तानी या मराठी तसेच हिंदी चित्रपटात काम केले. तसेच त्याने लग्नाची वाईफ वेडिंगची बायको, स्वराज्यरक्षक संभाजी, पिंकीचा विजय असो या मालिका देखील गाजवल्या आहेत. तर आज आपण विजय आंधळकर यांच्या पत्नीविषयी जाणून घेणार आहोत. पण त्या अगोदर marathi kalawishva या चॅनलला नक्की लाईक, शेअर व सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच इंटरेस्टिंग व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. मित्रांनो, विजय आंधळकर यांच्या पहिल्या बायकोचे नाव पूजा पुरंदरे असे आहे. मात्र लग्नाच्या काही दिवसातच ते विभक्त झाले. त्यानंतर काही वर्षांनी विजयने लग्नाची वाईफ वेडिंगची बायको या मालिकेतील त्याचे सहकलाकार अभिनेत्री रुपाली जानकर हिच्याशी दुसऱ्यांदा लग्नगाठ बांधली व या जोडप्याला आज एक गोंडस मुलगी देखील आहे व तिचे नाव मायरा आहे. तर मित्रांनो, तुम्हाला अभिनेता विजय आंधळकर हे आवडतात का? कमेंटमध्ये नक्की सांगा.